मराठवाड्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार. कोकण आणि विदर्भात सुद्धा चांगला पाऊस होईल, पण त्याआधी एप्रिल आणि मे महिन्यात हाय टेम्परेचर आपल्याला सहन करावं लागणार आहे. भारतीय हवामान विभागासोबतच आघाडीची हवामान विषयाचा अंदाज करणारी संस्था स्कायमेटने यावर्षीच्या मान्सूनचा अंदाज वर्तवलाय. जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस यावर्षी होणार आहे. त्यात फार फार तर पाच टक्के मागे पुढे होऊ शकतात. म्हणजेच देशात चांगला monsoon येण्यासाठी गरजेचे असणारे सगळे फॅक्टर्स यावर्षी अनुकूल आहेत. ते फॅक्टर्स कोणते आहेत, चांगला पाऊस येण्यासाठी ते कसे कारणीभूत ठरतात ते पाहूयात. दोन हजार पंचवीसचा उन्हाळा हा इतिहासातला सर्वाधिक उष्ण उन्हाळा असल्याचं यावर्षी सुरुवातीलाच बोललं जात होतं. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी heatwave सुद्धा जास्त होती. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासूनच उष्ण वारे वाहायला सुरुवातही झाली. हा उकाडा कसा सहन करायचा या विचारात असतानाच ही आनंदाची बातमी समोर आली आहे की यंदाचा monsoon हा जोरदार बरसणार आहे. शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रात खास करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी ही दिलासा देणारी गोष्ट आहे. महाराष्ट्रासोबतच एकूण सतरा राज्यांमध्ये यावर्षी पाऊस चांगला असेल असा अंदाज आहे. आता यावर्षीचा पावसाळा सरासरीपेक्षा जास्त असण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे पॅसिफिक महासागरात ला निनोचा वाढलेला प्रभाव. दोन हजार तेवीस मध्ये ला निनोऐवजी अल निनोचा प्रभाव जास्त होता, त्यामुळे मान्सूनला याचा जोरदार फटकाही बसला होता. मागच्या वर्षी सुद्धा ला निनोचाच प्रभाव होता, तेव्हाही सरासरीच्या एकशे आठ टक्के पाऊस झालेला, म्हणजे चांगलाच पाऊस. आता यावर्षी एकशे सहा टक्के होणार असल्याचा अंदाज आहे. टप्प्याटप्प्यात हा monsoon बरसणार आहे. जूनमध्ये सत्तर टक्के, मग जुलैमध्ये एकशे दोन आणि सप्टेंबरमध्ये एकशे आठ टक्के असा अंदाज आहे. ला निनो आणि अल निनो कशा पद्धतीने मान्सूनवर परिणाम करतं हे तर आपण पाहूच यात, पण सोबतच पॅसिफिक आणि हिंदी महासागरामध्ये उन्हामुळे जे तापमान वाढत जातं त्याचा सुद्धा मोठा परिणाम मान्सूनवर होत असतो. पॅसिफिक महासागरात आणि hindi mahasagar यांच्या पृष्ठभागाच्या तापमानाचा मान्सूनवर मोठा परिणाम होत असतो. आता एल निनो आणि ला निनो या दोन्ही समुद्रातल्या स्थिती आहेत ज्यामुळे जगातलं तापमान ठरवलं जातं. आता पॅसिफिक समुद्र जगातला सगळ्यात मोठा समुद्र, त्यामुळेच या समुद्रातले वारे वादळ जगावर परिणाम करतात. त्यातही दक्षिण गोलार्धात भूभाग कमी असल्यामुळे प्रशांत महासागराच्या दक्षिण भागातलं तापमान जगाच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरतं. त्याला सदर्न ऑसिलेशन असं सुद्धा म्हटलं जातं. थोडक्यात पॅसिफिक समुद्रातल्या दक्षिण भागातलं वाढलेलं तापमान हे दोन्ही घटक पावसासाठी कारणीभूत ठरत असतात. आता एल निनो म्हणजेच पॅसिफिक समुद्रात पूर्वेकडच्या भागात तापमान वाढत जातं आणि तिथे अतिवृष्टी होते आणि पश्चिम भाग पूर्णतः दुष्काळी बनतो, म्हणजेच तिथे अल निनोचा प्रभाव दिसून येतो. पण जेव्हा पूर्वेकडच्या भागात तापमान कमी होतं, पश्चिम भागात हवेचा दाब कमी होतो आणि पश्चिम भागात अतिवृष्टी होते, त्यालाच म्हणतात ला निनो. तिथे तो प्रभाव जास्त असतो. समुद्रातली ही स्थिती वाढत्या तापमानामुळे जेव्हा अचानक बदलते तेव्हा अवकाळी पाऊस, महापूर, दुष्काळ अशी परिस्थिती निर्माण होते, ज्याचा थेट परिणाम शेतातल्या पिकांवरती होतो. त्यामुळे monsoon हा सगळ्याच दृष्टीने महत्त्वाचा आहे. तो कधी येतो आणि किती प्रमाणात येतो यावर देशाची सगळी आर्थिक स्थिती आणि गणितं ठरवली जातात. येत्या खरीप हंगामासाठी तर तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पण ज्या भागामध्ये मुळातच पावसाचं प्रमाण कमी आहे किंवा जो भाग पर्जन्य छायेचा प्रदेश आहे तिथल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने सूर्यफूल, मूग, मटकी, उडीद, बाजरी अशी पिकं घ्यावीत, म्हणजेच कमी पावसावर सुद्धा ही पिकं तग धरू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी या monsoon चा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. पावसाचं पाणी जमिनीत मुरवून घ्यायला हवं, जेणेकरून जमिनीत ओलावा राहील, पिकं वाळणार नाहीत. भारतीय हवामान विभागाने दिलेला अंदाज तर सकारात्मक आहेच. शिवाय इकडे युरेशिया आणि हिमालयीन प्रदेशातील बर्फाचं आच्छादन सुद्धा कमी झालंय. बर्फाची ही चादर कमी झाली याचा अर्थ असा आहे की भारतातल्या monsoon चा नक्कीच चांगला प्रभाव यावर्षी पडणार आहे. पिकांची आवक वाढणार आहे आणि त्यामुळे याचा सकारात्मक फायदा नक्कीच देशाच्या अर्थव्यवस्थेला होईल. तुम्हाला काय वाटतं, यंदाचा उन्हाळा तुमच्यासाठी कसा आहे? तुमच्या भागात पाऊस कसा राहू शकतो? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.